सर्व अच्युत गोत्री बांधवांना माझा अर्थात धनंजय लोणारकरचा सर्वांना दंडोत प्रणाम आणि धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. महानुभाव पंथामध्ये बरेचसे महत्त्वाचे सण आहे, पण सर्वांच्या जिव्हाळ्याचा आनंदाचा जो महत्त्वपूर्ण सण आहे तो नारळी पौर्णिमेला येणारा पविते पर्वाचा. बरेचसे सण आहेत, त्या सणांमध्ये सर्वजण सहभागी राहतात, पण हा जो सण आहे तो लहानांपासून थोरांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत, शिष्यांपासून गुरूंपर्यंत सर्वांसाठी महत्त्वाचा आवडता जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि हे पविते पर्व महानुभाव पंथाव्यतिरिक्त नारळ गुंफण्याची कला तुम्हाला जगात कुठे कुठे कुठेच मिळणार नाही. ही जी कला आहे ते नारळ गुंफत असताना ते कसं तयार करतात, ते तयार करण्याची कला कशी आहे ते मी आज दाखवणार आहे. आणि नारळ गुंफण्यासाठी अगदी पन्नास साठ सत्तर रुपयात नारळ गुंफून पवतं तयार होऊ शकतं आणि त्याच पवत्याला दोन हजार रुपये सुद्धा लागू शकतात. तुम्ही त्या पवत्याला काय बनवता, काय लावता यावरती अवलंबून राहतं. म्हणून पवते पर्व जिव्हाळ्याचा का विषय आहे, तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गुरु आपले जे प्रत्येकाचे गुरु असतात ते कदाचित वर्षभरात कधी पूजन करू देतील की नाही करू देतील याची शाश्वती नाही. मात्र पवते पर्वाच्या दिवशी हक्कानं शिष्य बाबांना गुरूंना सांगत असतो, मला असं पूजन करायचं आहे, मला आपलं पूजन करायचं आहे. आणि तो हा दिवस असतो हक्काचा, आमच्या शिष्यांच्या हक्काचा दिवस. आणि म्हणून मी तुम्हाला साहित्य काय काय लागतंय, पवतं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते दाखवणार. थोडक्यामध्ये पवतं कसं बनवतात हे दाखवणार. आपण बघूयात ते. सर्वप्रथम आपल्याला एक नारळ लागत असतं. नारळाची साईज लहान मोठी केवढी असू शकते, तुम्ही असं वापरू शकता किंवा हिरवाही वापरू शकता, छोटंही वापरू शकता. तुमची कला कुसर त्यावरती डिझाईन काय काढायची आहे, कशी बनवायची आहे, लोकरनं गुंडाळायचं आहे, सुतानं गुंडाळायचं आहे, मण्यानी गुंडाळायचं आहे की आणखी कशाने गुंडाळायचं आहे, याच्यावरती ती साईज. सर्वात प्रथम आम्ही आमच्या आश्रमातून गाडी गेली होती आणि त्यातून जवळजवळ आठ नऊ पोते असे नारळ आम्ही जालन्याहून आणलेले, जालन्याला भेटलेले हे नारळ आहेत. तर याचा सर्वात प्रथम नारळ, त्यानंतर दोन सुपाऱ्या, एका पवत्यासाठी दोन सुपाऱ्या. त्या दोन सुपाऱ्यांना ड्रिलने तुमच्याकडे जे काही साधन असेल त्या साधनाने छिद्र पाडून घ्यायचं.
सुपारी झाली, नारळ झालं, चाकू नारळ सोलण्यासाठी तो लहान मोठा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो करू शकता. तो चांगला व्यवस्थित केल्यानंतर नंतर सूत, मग तुम्ही लोकर वापरू शकता, पाहिजे तेवढे लोकरचे प्रकार असतात, ते सर्व लोकरचे प्रकार तुम्ही वापरू शकता आणि त्याद्वारे आपण सुरू करू शकता. सर्वप्रथम गुंफायचं कसं, तर गुंफायच्या अगोदर सोलायचं कसं नारळ हे मी तुम्हाला दाखवतोय. सर्वप्रथम ह्या ज्या दशा आहेत, काय म्हणता येईल त्याला, दशाच म्हणूया आपण क्षणभर, तर त्या काढायच्या आहेत. त्या काढताना सुरुवातीला जरा जोर लागत असतो आणि हा ह्या दशा का काढायच्या, कारण जेव्हा आपल्याला दोरा गुंडाळायचा असतो तो दोरा व्यवस्थित गुंडाळता यावा, त्याला गुंडाळत असताना तो इकडे तिकडे सरकू नये, सोबतच त्याच्या पाटोड्या ज्याला म्हणतात चौकोनी त्या व्यवस्थित व्हाव्या, म्हणून सर्वप्रथम आपल्याला हे नारळ संपूर्ण व्यवस्थितरित्या सोलून, सोलल्यानंतर त्याला कुठेही किनार राहणार नाही, म्हणजे उंचवटा राहणार नाही, हा हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग एकदम गोल गुळगुळीत व्यवस्थित करायचा. त्याला खूप खेळावं लागतं, अर्थातच ते सहजासहजी होत नाही. आणि तुम्ही त्याला एकदम गोल गुळगुळीत करत असताना सुरुवातीला चाकूला सुरुवात करून नंतर एखाद्या बाटलीच्या बाटलीच्या काचेनं तुम्हाला कशानेही त्याला सेप देता येऊ शकतो. तो तुम्ही कसा वापरता, तुमचा हात किती साफ आहे, तुम्हाला किती सवय, कशी सवय आहे, यावरती सगळं अवलंबून अवलंबून असतं. तर हे आपण जे नारळ तयार केलं तर सुरुवातीला हे असं पूर्ण सोलून तयार झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा, तुमचा वेळ जायला नको म्हणून मी तेवढं नारळ सोलून घेतलं आणि हे असं नारळ तयार झालेलं आहे. आता बऱ्यापैकी हे असं तयार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो सुपाऱ्या बांधण्याचा. तर सुपारी बांधण्यासाठी आपल्याला इथली जागा जिथं सुपारी लावायची आहे ना तिथं व्यवस्थित असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरती सुपारी टिकली पाहिजे. सुपारी टिकली तर दोरा टिकेल आणि दोरा टिकला तर पवतं व्यवस्थित राहील, नाहीतर मग नेमकं पवतं व्हायच्या वेळेला दोरा जातो निघून, सुपारी जाती मान टाकून पडून, आणि पवतं राहतं वेगळीकडे, नारळ जातं दुसरीकडे आणि सुपारी पडते तिसरीकडे. तर आपल्याला त्या नारळाच्या मापाने आणि थोडासा पुढे गाठ बांधण्यासाठी आपल्याला असा दोरा डबल घ्यायचा आहे. हा डबल घेतला, अर्थात याला चार पदर घ्यायची, चार पदराने आपल्याला हे बांधायचं आहे पवतं ना सुपारी.
हे घेतले चार दोन पदर. आता दोन पदरांना सुपारी बांधण्याच्या अगोदर पहिल्यांदा या धाग्यांना सरळ पहिली सुपारी बांधायची नाही, तर पहिला असा धागा बांधून घ्यायचा, असा धागा बांधून घ्यायचा आहे. हा बांधला पॅक धागा. हा धागा असा पुन्हा आता जसा इकडच्या बाजूने दोन पदर सोडले तसा इकडनं घ्यायचा, असा उलटा करायचा आणि उलटा करून इथे असा बांधून घ्यायचा. आता दोन्ही बाजूने असा धागा बांधलेला आहे. या दोन्ही बाजूने बांधलेल्या धागामध्ये सुपारी ओवायची. आता सुपारी कशी ओवायची त्याची कला असते. त्याची कला कशी असते तर आपल्याला सुपारी जी ओवायची असते ती सुपारी ओवण्यासाठी आपण याच नारळाचा एखादा हे वापरू शकतो. सुईची काय गरज असेलच असं नाही, तर याचाच तुम्ही वापर करून सुई आपण आपल्या सुपारी ओवू शकतो. ही गेली सुपारी ओवल्या गेली. आता ही सुपारी आहे ना अशी ढिल्ली नाही राहिली पाहिजे, फिट्ट व्हावी याच्यासाठी आपल्याला याच नारळाच्या असं तुकडा वापरून त्याला गाठ मारायची आहे. ती गाठ हे बघा, आता सुपारी एकदम फिट झाली, अजिबात सुपारी निघणार नाही. तशीच दुसऱ्या बाजूला सुद्धा सुपारी ओवून घ्यायची आहे. जो आपण धागा अगोदर म्हणजे सुई टाईप त्याचा जो वापरला होता, कशाचा, नारळाचा, याला म्हणतात आहे त्या साधनाने आपलं काम भागून घेणं. आपण साधनांसाठी थांबतो आणि कळत नकळत कळत नकळत आपला वेळ वाया घालवतो. तसं नाही, आहे त्या साधनाने आपलं काम भागून घ्यायचं. जसं काटा काढायचा असेल, आपण काटा काढायचा असेल तर सुई वाट बघत बसतो. आपल्याकडे म्हणतात काट्याने काटा काढायचा. आता हे थोडंसं मी हे केल्यामुळे थोडंसं पटकन नाही येऊ राहिलं, आलं म्हणायला. तर काट्याने काटा काढणं म्हणजे का, आहे त्या साधनाने आपलं काम भागून घेणं. हे असं पुन्हा तयार केलं.
हे आहे, याच्यात टाकलं, गाठ बांधली, झाल्या दोन्ही बाजूच्या सुया पॅक, आपल्या सॉरी सुपाऱ्या पॅक. तर ह्या सुपाऱ्या पॅक झाल्या, पण हा धागा जेव्हा आपण गुंफू त्यावेळेस मधी मधी येणार, म्हणून याला असा पीळ देऊन गोल गोल करायचा आणि त्या वरच्याच नारळाच्या जे आपण तुकडा वापरला होता त्या तुकड्यात वापरून घ्यायचा. झाल्या बांधून सुपाऱ्या तयार. आता आपण धागा घेतला, जो काय तुमच्याकडे तुम्हाला जो वापरायचा आहे तो त्या धाग्याने दोन पद्धतीने करू शकता. तुम्हाला वाटलं की सुपारी ढिली झालेली आहे तर तुम्ही काय करायचं, पहिला एक दोन तीन असे पाच सहा वेळा असे राऊंड मारून घ्यायचे. म्हणजे आता मात्र सुपारी कशीच हालत नाही, कशीच नाही. म्हणजे इकडे जर गुंफटाना इकडे तिकडे होऊ शकते, ती होणार नाही. आता आता गुंफायला लागलो. आता ही पाटोडी ज्याला म्हणतात, पाटोडी म्हणजे काय, तर हा जो चौकोनी भाग इथं आलेला आहे याला म्हणतात पाटोडी. या लहान मोठ्या तुमच्या पद्धतीने घेऊ शकता किंवा या पाटोडी न पाडता डायरेक्ट असंही करू शकता, तुम्ही खेटून घेऊ शकता. तुम्हाला कसं गुंफायचं आहे यावरती तुमचं अवलंबून आहे, म्हणजे पाटोड्या न पाडता. तर अशा पद्धतीने आपण गुंफून पूर्ण पौतं तयार होणार. पौतं तयार झाल्यानंतर मग मी जसं म्हटलं तुम्हाला की आपल्याला किती वेळ लागतो, आता आम्हाला सवय आहे कदाचित, म्हणून हे बघा पौत्याला मला जास्तीत जास्त पाच मिनिटं लागतील. हे जे पौतं पाटोड्यांचं गुंफायचं आहे त्याला,
चरण बिलकुल तुमचे.
हे झालं पाटोड्या पाडत पाडत मी पुढे चाललोय. मी तर म्हटलं ना पाच मिनिटात तर अख्खं पौतं सोलून वगैरे तयार होतं आमचं. हे तर गुंफायला तर काहीच वेळ लागत नाही. याला खूप साऱ्या डिझाईनसुद्धा करता येतात. म्हणजे याच्यात दोन कलर वापरू शकता, तीन कलर वापरू शकता. पाटोड्या पाडताना पाटोड्यांचे प्रकार करू शकता. त्यानंतर अर्धे एका कलरचं, अर्धे एका कलरचं, तीन कलरचं, चार कलरचं पाहिजे तेवढे. हे बघा झालं पौतं हे तयार. आता हे तयार झालं, मी उदाहरण सांगितलं. आता हे बघा हे छोटंसं पूर्ण पाटोड्या असलेलं पवतं तयार आहे. याच्यातच असं सुद्धा तुम्ही करू शकता. मध्ये एक वेगळा कलर, ही पाटोडी वेगळ्या पद्धतीची, वरची वेगळी, अशी पाटोडी करू शकता. डिझाईनला डिझाईनला मर्यादा नाही, डिझाईनला काही मर्यादा नाही. मग आता पवतं तयार झालं तर पवतं तयार झाल्यानंतर साधारणपणे आपल्याला आपल्या घरात व्हायचं आहे, स्थानावरती व्हायचं आहे की कुठे व्हायचं आहे, त्या मापाने साधारणपणे जो आपला जानवं ज्याला म्हणतात ते जानवं घ्यायचं आहे. आकार छोटा मोठा होऊ शकतो. तुम्हाला कुठे व्हायचं आहे, तुमच्या घरातलं देवघर केवढं आहे, तुम्ही ज्या स्थानाला वाहणार आहात, आश्रमातल्या ज्या आसनावरती वाहणार आहात, त्याच्यानुसार हा जो जानवं म्हणतात धागा आहे तो कमी जास्त होऊ शकतो. क्षणभर आपण असं समजूया की एवढा आपण धागा घेतला, हे जानवं मोठं घेतलं, त्याला कितीही पदर घेऊ शकता तुम्ही, जाड कमी छो थोडं. तर धाग्यामध्ये तुम्ही बहुतांश वेळा त्याला सूत वापरण्याची आपली परंपरा आहे, पण आता सूत सहज अवेलेबल होत नाही, म्हणून हल्ली आपण धागे किंवा लोकर वापरू शकतो. आता हे लोकर वापरल्यानंतर समजा हे जे आहे हे झालं समजा जानवं तयार, जानवं तयार झालं. आता आपण या नारळाला समजा हे नारळ घेऊया, या नारळाला वरती जे गुंडाळलेला होता पदर किंवा धागा तो घ्यायचा आहे. त्याला असं बांधायचं, इतकं पॅक बांधायचं की माणूस लटकला तरी नाही निसटलं पाहिजे. हे झालं एका बाजूला बांधलं, हे दुसऱ्या बाजूला बांधलं. आता हे बांधल्यानंतर हे जे वरचे एक्स्ट्रा धागे आहेत त्याला आपण कट करू शकतो. ते कट केल्यानंतर आता मी ते हे डमी आहे त्यामुळे दाखवत नाही, कट करत नाही, कारण माझं पुन्हा धागा आणि ते हे होईल. याला घेतल्यानंतर ह्या असं घ्यायचं पहिल्यांदा, असं असं गुंडाळलं, झालं पवतं तयार. आणि मग काढताना सुद्धा सहज असं गुंडाळून असं लावून दिलं का काढायला सहज होतो, नाही तर पवतं वाहायला गेलं की त्यावेळेस होतो गोंधळ, एका ते गुंततो. आणि मग गुंतल्यानंतर काढताना सुपारी तुटते वगैरे ते होतं. तर अशा पद्धतीने हे नारळ तयार झालेलं आहे. आमच्या अनेक छोटे मोठे पावत्यांची तयारी सुरू आहे. जे महत्त्वाचे जे मोठे मोठे पवते ना असतात स्थानाला, त्याचे हे सगळे सोललेले आहेत. हे धाग्यांचे बंडल आहेत, हे असे तयार आहेत. आपल्या मोठे बाबा काय करतात तर सर्वांना प नारळ देतात आणि सगळ्या भिक्षुकांकडून गुंफून घेतात आणि मग जाळीच्या देवाच्या प्रत्येक आश्रमांमध्ये, सावळेद्वार, तपोवन, वालसांगी या आश्रमांमध्ये त्याचं अर्पण करण्यात येतं. डिझाईन हा प्रकार आपल्यातला आहे, कसाही करू शकतो, कितीही प्रकार करू शकतो. जेव्हा फायनली आमच्या डिझाईन तयार होतं, हे मोठे मोठे पोते अगोदर जे सांगितले त्याच्या डिझाईन बघितल्यानंतर प्रत्येकाला कसं बनवलं कसं बनवलं, तर हे असं पोतं तयार करतात. तुम्ही सर्वांनी करा. काही शंका आली वाटली तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही यावर्षी पवतं करण्याचा प्रयत्न करणार का, तुम्ही केलंय का पवतं, हेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला पवतं येतं की नाही तेही सांगा. चला ठेवतो. दंडवत प्रणाम.